नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली चौदाशे पाच क्विंटल, जास्तीत दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सात हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेली तीनशे वीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपये क्विंटल जात एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती घाट पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली तेराशे सत्तावीस क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात एच फोर मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी आवक आलेली सातशे पाच क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल.